नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय ॲग्रीवाडा यूट्यूब चॅनल, शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा 22वा हप्ता आता लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. शेतकरी बांधवांनो, त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण पुढे सांगितलेल्याच आहेत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर काहीही अडचण असल्यास आपल्याला कमेंट करा, त्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला थेट उत्तरे देऊ. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा 22वा हप्ता लेट होण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे तर अनेक फ्रॉड लोक जे आहेत ती पीएम किसान योजनेच्या नावाखाली पैसे खात आहेत. त्यामुळेच पीएम किसान योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे किंवा पात्र शेतकऱ्यांना देखील हप्ता जात नाही आहे. त्यामुळे त्यासाठी मॉनिटरिंग सध्या करणे सुरू आहे. त्यामुळे हा हप्ता जो आहे तो लेट झालेला आहे. तुम्ही म्हणाल आता हप्ता येईल कधी? तर हा हप्ता होळीच्या पूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. परंतु हप्ता जमा होण्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांनी फक्त या दोन गोष्टी सध्या आता प्रमुख चेक करायचं आहे, नाहीतर तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाहीयेत. यातील पहिलं गोष्ट म्हणजे आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. आधार सीडिंग म्हणजे काय? तर आधार सीडिंग म्हणजे आपल्या बँक खात्याला आपले आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सरकारला कळेल की आपण ऑथेंटिक आहोत, म्हणजे आपण खरे शेतकरी आहोत, आपण ऑथेंटिक आहोत, फ्रॉड नाही आहोत. त्यासाठी आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल आपल्याला पोर्टलवरती जाऊन eKYC करणं गरजेचं आहे. तुमच्या जवळपास कोणतंही आधार सेवा केंद्र असेल किंवा ई सेवा केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही eKYC करून घ्यायची आहे पीएम किसानसाठी. या दोन गोष्टी तुम्ही करा आणि तुमच्या खात्यामध्ये बिनधास्त पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणतीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी करा आणि नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर काही अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका.